वेगवान आणि वाहतूक कोंडीशिवाय प्रवासासाठी आता देशातल्या बऱ्याच शहरांमध्ये मेट्रो सेवा सुरू झाली आहे. पण आता ही मेट्रो पाण्याखालूनही धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नुकतंच या नव्या मेट्रो लाईनचं उद्घाटन झालंय आणि ही मेट्रो प्रवाशांसाठी खुली झाली आहे. ही आहे कलकत्ता शहरातली मेट्रो. कोलकाता मेट्रो ही खरं तर देशातली सर्वात जुनी मेट्रो सेवा आणि आता हुगळी नदीच्या पाण्याखालून एक नवी मेट्रो लाईन धावतीये आणि हीच देशातली पहिली नदी खालून धावणारी मेट्रो असेल. वास्तविक पुण्याची मेट्रोसुद्धा मुठा नदीपात्राच्या खालून भुयारी मार्गाने धावणार आहे. पण स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या लाईनचं काम अद्याप बाकी असल्यानं ही नदीखालची पुणेरी मेट्रो अजून सुरू झालेली नाही. कोलकात्यात एस्प्लनेड ते हावडा मैदान हे अंतर मेट्रो पाण्याखालून धावते. हुगळी नदीच्या पाण्याखालून जाणाऱ्या या मेट्रोला एकूण सहा स्टेशन्स आहेत. त्यातली चार भुयारी आहेत. पाचशे वीस मीटर लांबीचं नदीपात्रातलं हे अंतर ही मेट्रो फक्त पंचेचाळीस सेकंदात कापते. त्यासाठी हुगळी नदीच्या खाली भुयारी बोगदा खणला गेलाय, त्यातूनच मेट्रो धावते. हुगळी नदीचं पात्र चांगलंच रुंद आहे, त्यामुळे हा बोगदा सुद्धा खूप खोलवर खणावा लागलाय. देशातला सर्वात खोलवर पाण्याखाली बांधलेला हा भुयारी मार्ग आहे. सध्या पाण्याखालून धावणाऱ्या मेट्रो जगात फक्त दोन शहरात आहेत, एक लंडन आणि दुसरी पॅरिस. आता कोलकाता मेट्रो पाण्याखालून धावतीये आणि त्यानंतर पुण्याचा नंबर लागणार आहे. पुणे मेट्रोच्या मुठा नदीखालच्या मार्गाची सुद्धा चाचणी झाली होती. ही ट्रायल रन यशस्वी सुद्धा झाली होती. पण अद्याप या मार्गावरच्या स्टेशन्सचं काम बाकी असल्याने ही मेट्रो लाईन पुणेकरांसाठी अजून खुली झालेली नाहीये. स्वारगेट ते पिंपरी चिंचवड या मेट्रो लाईनचा एक भाग मुठा नदीपात्राच्या खालून जातो. या भुयारी मेट्रोचा स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट हा मार्ग अद्याप खुला झालेला नाहीये. याच मार्गावरून धावताना मेट्रो पाण्याखालून धावणार आहे. मेट्रोचं जाळं जसजसं मोठं होईल तसतसा प्रवासाचा वेळ निश्चितच वाचणार आहे. कोलकात्यात ते झालंय. कोलकात्यात आणखीन एक नवीन मेट्रो आली आहे, पाण्याखालून धावणारी. पुणेकरांना मात्र नदीखालच्या मेट्रोसाठी अजून वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, BAKHARLive.